मेथीची कोरडी भाजी आपण नेहमीच खात असतो, पण कधी तुम्ही पातळ भाजी खाल्ली आहे का? तर तुम्ही ही एकदा खाऊन बघा आणि घरच्यांना सुद्धा खाऊ घाला, नक्कीच तुम्ही परत बनवणार. ही भाजी भाकरी किंवा पोळीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, चुरून खाऊ शकता, लावून खाऊ शकता. खूप छान बनते, हेल्दी आणि टेस्टी असते. तर आज तुमचं जयास पॉकेट रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथीची पातळ भाजी. तर ते बनवण्यासाठी काय काय लागणार आहे तर चला बघूया साहित्य. साहित्यामध्ये घेतलेलं आहे 5 मिरच्या, 9-10 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि 1 वाटी शेंगदाणे. या भाजीचे साहित्य 3 माणसांच्या भाजीचे साहित्य आहे, अगदी पुरेपूर होतं. तर methi घेतलेली आहे अर्धी जुडी, म्हणजे अगदी छान कापून आणि स्वच्छ करून ही भाजी मी ठेवलेली होती फ्रीजमध्ये, ती काढलेली आहे आणि आता आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. आपल्याला यामध्ये फार फार तर दांड्या घेऊ नये, जर घरची भाजी असली तर ते नरम असते. हे बाजारातली मी भाजी आणलेली आहे तर याच्या दांड्या खूपच वाकस होत्या, म्हणजे ते आपल्याला भाजीमध्ये टाकता येत नाही, ते दातात फसतात, म्हणून मी ते दांड्या नाही टाकत आहे. फक्त पानं आणि त्यांची वरची देठं मी घेतलेली आहे भाजीचे. तर आपणही असेच घ्यावे. ती आपल्याला छान 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. माती खूप असते भाजीला, त्यामुळे आपण पटकन 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. जर तुम्ही ही टाकली तशीच तर याच्यामध्ये माती कचकच भाजी होते, तर तुम्ही काळजी घ्यावी आणि भाजी धुवूनच टाका. तर छान आपण हे निथळून घेऊया. तर प्लेट घेतलेली आहे मी 2 पाण्याने, तर ही धुवून घेतली मी. तुम्हाला एकचदा व्हिडिओमध्ये दिसत आहे, पण मी याला 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर पाणी आपल्याला छान निपवून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये काढायचं आहे. तर पाणी निघाल्यानंतर मी आता हिला छान कापून घेत आहे, जेणेकरून की दाताखाली कचकच येणार नाही आणि भाजी छान कापल्यामुळे भाजीलाही टेस्ट अगदी छान येते आणि शिजायलाही मदत होते, पटकन शिजली जाते आणि खायलाही खूप टेस्टी लागते. भाजीमध्ये अगदी त्याचा अर्क उतरतो आणि टेस्ट खूप इतकी छान लागते, तुम्ही परत परत बनवणार. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला जयास पॉकेट रेसिपीचा तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणखी काही खूप सारे मी व्हिडिओ टाकलेले आहेत तर तुम्ही तेही बघू शकता. माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि बघा किती छान मी व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील ते सुद्धा तुम्ही मला सजेशन देऊ शकता. आणि नवीन काही recipe तुम्हाला बघायच्या असतील खानदेशमधील आणि दाणे लावून भाज्या कोणत्या कोणत्या बनवल्या जातात ते जर तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेल की ही भाजी कशी बनते. अगदी पटकन ही भाजी झटकीपट बनते 15 ते 20 मिनिटांमध्ये.
तर तुम्ही नक्कीच करा आणि मला कमेंट करून सांगा की भाजी कशी आहे. तर चला आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तव्यावरती मी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. आपल्याला गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. 2-3 मिनिटासाठी हे शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहे. सतत आपल्याला सराट्याच्या साहाय्याने हे हलवत राहायचे आहे, जेणेकरून शेंगदाणे छान सगळे दुरून असे भाजले जातील. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे भाजून घेतलेले आहे. तर हे शेंगदाणे भाजून झालेले आहे, तर मी हे प्लेटमध्ये काढून घेते आणि याचे फोत्र आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर आपण आता भाजून घेणार आहोत मिरच्या. तर मिरचीमध्ये थोडंसं तेल घालायचं, भाजीला अगदी वेगळीच टेस्ट येते. तुम्ही जर असं साध्या जर मिरच्या भाजल्या तर त्याची टेस्ट वेगळी येते आणि जर तेल घालून मिरची भाजली तर तेही खूप छान भाजीला टेस्ट येते. तर हे सगळी सामुग्री झालेली आहे चटणी बनवण्यासाठी. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम कोथिंबीर टाकून घ्यायची आहे खाली आणि वरचं शेंगदाणे, मिरची आणि लसूण टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून की आपल्या भाजीला अगदी हिरवागार असा कलर येईल कोथिंबीरीने आणि चवही खूप छान लागते. तर हे छान आपल्याला पाणी टाकून हे वाटून घ्यायचं आहे. साधारण पाणी आपण थोडं थोडं टाकायचं आहे, जेणेकरून मसाला अगदी पटकन वाटला जाईल. तर तुम्ही बघू शकता मी सुरुवातीला अगदी थोडं पाणी टाकलेलं आहे आणि मला जर वाटलं तर मी परत हे मिक्सर बंद करून थोडं पाणी टाकून चटणी वाटून घेणार आहे. तर दोनदा मी थोडं थोडं पाणी टाकून ही चटणी वाटून घेतलेली आहे अगदी बारीक. तर आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे मी आणि 3 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल आपला एकदम कडकडीत तापून घ्यायचं आहे. कडकडीत तापून झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे, ती तडतडू द्यायची आहे आणि त्यानंतर जिरं घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, जिरं हे मोहरीच्या नंतरच घालायचं आहे, जेणेकरून की आपलं जिरं हे जळणार नाही आणि छान प्रकारे तळलं जाईल. तर आपलं हे मोहरीसुद्धा तळतळ झालेली आहे आणि जिरंसुद्धा फ्राय झालेलं आहे. तर आपण आता चटणी टाकून घेऊया यामध्ये. सर्वात प्रथम मी चटणीमध्ये पाणी नाही घालत आहे. जशी मी चटणी वाटलेली आहे त्याचप्रमाणे इथं मी कढईमध्ये टाकून घेतलेली आहे आणि ती आपल्याला छान 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घ्यायची आहे. यामधलं पाणी थोडंसं आपल्याला कमी होऊ द्यायचं आहे, अगदी कोरडा हा मसाला झाला पाहिजे. तर आपण घालून घेऊया 1 चमचा धने पावडर, जेणेकरून की खूप छान टेस्ट येईल आणि हळदसुद्धा 1 चमचा घालायची आहे, जेणेकरून कलरही अगदी उठून येईल आणि खाण्यालाही टेस्टी लागेल. आणि अर्धा चमचा मसाला घालायचा आहे, जो तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल तो, म्हणजे अगदी आपल्याला गरम मसाला किंवा खडा मसाला आपण जो घरी बनवतो नेहमीच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी तो हा मसाला घालायचा आहे. आणि इथं मी खरडत आहे कारण मी तेल खूप कमी वापरते भाजीला, तर त्यामुळे हे थोडं मसाला चिटकत आहे, जेणेकरून आपण ही भाजी जी आहे खूप टेस्टी लागते. जर तेल आपण जास्त टाकलं तर ते आपल्या हेल्थसाठी अगदी चांगलं नसतं. तर मी कमीत कमी तेलाचा वापर करून खूप छान छान भाज्या बनवते. जर तुम्हाला ह्या recipe आवडत असल्या तर नक्की माझ्या चॅनलला बघा आणि चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा, व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. तर मसाला अगदी कोरडा झालेला आहे. तर जी आपण मेथीची भाजी कापून घेतलेली आहे ती आपण यामध्ये घालायची आहे आणि ही भाजी आपल्याला 2 मिनिटासाठी अगदी कमी गॅसवरती कोमेजू द्यायची आहे, जेणेकरून की ही भाजी छान प्रकारे शिजेल आणि खायलाही टेस्टी लागेल. अगदी मऊ होऊन जाते आणि भाजीमध्ये अगदी मिक्स होऊन जाते. तर इथं बघू शकता तुम्ही भाजी कोमजलेली आहे. तर यावरती आपण झाकण ठेवूया 1 मिनिटासाठी आणि गॅसचा फ्लेम लो ठेवूया, जेणेकरून की मसालाही छान शिजणार आहे आणि भाजीही छान मऊ होणार आहे. तर तुम्ही बघू शकता की भाजी अगदी मऊ झालेली आहे, मसालाही शिजलेला आहे. तर आपला मसाला अगदी रेडी झालेला आहे. तर यामध्ये आपण आपल्या गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी आपण जर आपल्याला चुरून भाजी खायची आहे तर पाणी आपण थोडं जास्त टाकणार आहोत, जेणेकरून की भाजी पातळ होईल आणि जास्त होईल. आणि जर तुम्ही लावून खाणार असाल तर भाजीमध्ये कमी पाणी घाला, जेणेकरून भाजी घट्ट राहील आणि पोळीला किंवा भाकरीलाही लावूनसुद्धा खाता येते. तर इथं मी 3 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीचा कलरही अगदी छान आलेला आहे, ग्रीन आलेला आहे. तर आपल्याला एक उकड काढून घ्यायची आहे भाजीची. तर तुम्ही बघू शकता भाजी अगदी गरम व्हायला लागलेली आहे आणि कलरही सुटायला लागलेला आहे. तर मस्त गडगडीत असं शिजू द्यायचं आहे त्याला. तर 1 मिनिटासाठी मी परत वाफू येण्यासाठी ठेवून दिलेला आहे झाकण आणि वाफ आलेली आहे. तर आपण हे उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता भाजी अगदी छान शिजायला लागलेली आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान प्रकारे हलवून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला 5 मिनिटासाठी अगदी कमी गॅसवरती ही शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून खमंग वास येईल त्याला आणि भाजी खूप छान शिजेल. आणि मीठ तुमच्या चवीनुसार मीठ घालून भाजी आपल्याला 5 मिनिटासाठी लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे आणि आपली भाजी एकदम रेडी होते. तुम्ही साईडला पोळ्या किंवा भाकरीसुद्धा बनवू शकता. ही झटपट होणारी भाजी तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली गरमागरम मेथीची पातळ भाजी ही तयार आहे. तर नक्की लाईक.